अजितदा मंत्रिमंडळातील माझे सहकारी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे विधिमंडळातील सहकारी राजेश पाटील के पी पाटील ए वाय पाटील बाबासाहेब पाटील असुरलेकर मानसिंगराव गायकवाड वसंतराव धुरे गणपतराव फराकटे प्रवीणसिंह पाटील भरत पाटील भुयेकर सुधीर देसाई शीतलताई फराकटे अभय देसाई सिंह भोसले विकास पाटील शिरीष देसाई शशिकांत खोत काशीनाथ तेली मनोज फराकटे भैया माने नवीद मुश्रीफ सिंह माने पाटील सतीश पाटील राजेश लाटकर किरण कदम आदिल फरास चंद्रकांत दळवी विलासराव गाताडे किशनराव चौगुले अनिल काळोखे मधुकर जांभळे आर व्ही पाटील सुनील सुरवंशी रवींद्र पाटील रावसाहेब खिलारी संभाजीराव पवार विठ्ठलराव चोपडे बाबासाहेब पाटील नितीन दिंडे जीवनराव शिंदे आपल्या सोसायटीचे चेअरमन आपल्या सगळ्यांचे सहकारी युवराज पाटील बाप्पू अनेक माझे कार्यकर्ते आलेले आहेत इथं सगळ्या माझ्या भगिनी आलेल्या आहेत शेतकरी बांधव आहेत तरुण सहकारी आहेत आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शेतकरी मेळावा आणि बावीस कोटी साठ लाख रुपये विकास कामांचा लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे सागाव आणि पंचपुरुष येथील जमलेले सगळे माझे बांधव मित्रांनो आणि माझ्या सहकाऱ्यांनो खरं तर वेळ जरा झालेला आहे कारण मलाही विमानाने मला साहेबांना राजेश पाटील इतर काही लोकांना कोल्हापूरून मुंबईला जायचं आहे उद्या मुंबईमध्ये देखील महत्त्वाच्या मिटिंग आहे बरेच दिवस मला तत्करित आपल्या हसन मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की बाबा अशा प्रकारचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि आज विविध कार्यक्रम झाले पण बरेच प्रश्न मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपलं कोल्हापूर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक वैचारिक केंद्र म्हणून ओळखलं जातं शाहू महाराजांनी बहुजन समाजाच्यासाठी केलेल्या त्याग आणि त्यांनी बहुजन समाजासाठी केलेलं काम आणि त्यांनी दाखवलेला मार्ग हा मी कायम आमच्या शासनासाठी आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्यासाठी मार्गदर्शक मानलेला आहे म्हणूनच मी सुरुवातीलाच सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी हा पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम सर्व जाती धर्मांना आपलं करण्याचं काम त्या बाबतीमध्ये प्रफुल पटेल सुनील तरकरे हसन मुश्रीफ छगन भुजबळ धनंजय मुंडे अशा अनेक सरकारी मित्रांनी हा निर्णय घेतला अनेक आमदारांनी हा निर्णय घेतला आणि इथपर्यंत आम्ही पोचलेलो आहे मित्रांनो आम्ही सत्तेकरता आपापलेले कार्यकर्ते नाही आहे सत्ता येत असते सत्ता जात असते सत्तेचा ताम्रपट कुणीच जन्माला घेऊन आलेलं नाही आहे पण शेवटचा माणूस आहे हा माझा बहुजन समाज आहे त्यांच्या प्रश्न सोडवायचे असतील तर विरोधी पक्षामध्ये बसून प्रश्न सुटत नाही इथं राजेश पाटील त्यांना विचारा मधल्या एक वर्षाच्या काळामध्ये आम्ही सगळे विरोधी पक्षात होतो आपण होतो परंतु अनेक प्रश्नाला अडचणी निर्माण व्हायच्या आमदार म्हणायचे की दादा लोकांनी निवडून दिलाय चार पाच लाख लोक पाठीशी उभी राहिलीत आणि जर काम झाली नाही तर काय करायचं आणि असा संपूर्ण विचार करून आज, आज नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व देशात आहे मजबूत नेता विजन असणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे दुसरं कुठलं नेतृत्व पाहायला मिळत नाहीये त्याच्यामध्ये देशातले महत्वाचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं अनेकांना घरं देण्याचं काम केलं अनेकांना गॅस सिलेंडर देण्याचं काम केलं तरुणांच्या हाताला काम देण्याच्या करता विविध योजना आणल्या रस्ते केले विमानतळ रेल्वे असे कितीतरी कामं सांगता येतील आणि तशाच पद्धतीची कामं सांध्यापासून बांद्यापर्यंत माझ्या महाराष्ट्रात झाली पाहिजे माझ्या कोल्हापूरला झाली पाहिजेत माझ्या कागलला झाली पाहिजेत चंदगडला झाली पाहिजेत गळिजला झाली पाहिजे आजऱ्याला झाली पाहिजे तिकडं पदळा असेल किंवा कुठलाही माझा तालुका असेल प्रत्येक तालुक्यामध्ये झाली पाहिजे परंतु झाली पाहिजे म्हणून मनात आणून होत नाही त्याकरता तुमचा सरकारमध्ये असलं पाहिजे आणि म्हणून एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही लोकांच्या प्रश्नाच्या करता जाण्याचा निर्णय घेतला बहुजन समाजाच्या अडचणी दूर करण्याच्या करता प्रश्न मार्गी लावण्याच्या करता निर्णय घेतला माझ्या आधी अनेकांनी भाषणं केली आमच्या युवराज बाप्पूंचं भाषण झालं त्याच्यामध्ये भैयमानेंचं भाषण झालं बऱ्याच जणांची तिथं भाषणं झाली आमची भगिनी शीतल तिचं भाषण त्या ठिकाणी झालं सगळ्यांनी भूमिका काय मांडली किंवा प्रश्न सुटले पाहिजे के पी पाटलांनी पण सांगितलं आज के पी पाटलांचं जे काही इथेनॉलच्या प्रश्नाच्या संदर्भातलं काम मार्गी लागलं ला, कशामुळे हो लागलं ला? आम्ही सरकारमध्ये होतो म्हणून लागलं आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना प्रयत्न केला नाही असं नाही परंतु जे वजन पडायला पाहिजे ते त्या ठिकाणी पडत नव्हतं आणि नंतर ते काम आपण आलं त्याचा फायदा काही एकट्या केपीना होणार नाही माझ्या त्या भागातल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे त्यांनी इथेनॉलचा प्रश्न मांडला त्याबद्दल तो प्रश्न निकाली निघायला पाहिजे अठ्ठावीस टक्के त्यांनी इथेनॉल करायला परवानगी दिली परंतु केंद्राने राहिलेली पण इथेनॉल करायला परवानगी दिली पाहिजे बहात्तर टक्के त्याकरता प्रयत्न जरूर आम्ही करू कारण सरकारमध्ये आम्ही कशा करता गेलो की हे प्रश्न सुटावेत म्हणून त्याच्यामध्ये आज नरेंद्र मोदी साहेबांच्या सारखं नेतृत्व दुसरं आपल्या देशामध्ये पाहायला मिळत नाही तुम्ही नजर फिरवा आहे कोण नेता आहे कोण या देशाच्या एकशे चाळीस कोटीला भूमिका दे न्याय देणारा नेता हे पण आपण पन पा आज आता इथं अडाणींचा प्रकल्प पाडगाव वीज धरणातलं पाणी नेऊन करायचं सा। मुश्रीफ साहेबांनी काय झालं सांगितलं नाही होणार मी पण आपल्याला सांगतो नाही होणार जे तुम्हाला नको ते होणार नाही तेवढी धमक आणि ताकद आमच्यात आहे तिथं बसल्यानंतर मंत्रिमंडळामध्ये आम्ही सांगू आमच्या कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना ते मान्य नाही संपला विषय संपला त्याच्यामध्ये आज पाच ते सहा एम सी पाणी माझं काळंबाडीच वाया जात गळती लागली गळती काढायला किती पैसे लागतात ऐंशी कोटी कशाला म्हणतात ऐंशी कोटी आता पुरवणी मागण्यामध्ये चाळीस कोटी रुपये दिलेत आज सकाळी अधिकाऱ्यांना फोन केलाय आणि आठ दिवसामध्ये काम सुरू झालं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना दिल्या कारण पाच सात टी सी पाणी म्हणजे पन्नास साठ हजार एकरच बारा महिने पुरेल एवढं पाणी आज ते वाया जात आहे सगळं काम एका पावसाळ्याच्या पावसाळा सुरू आधी होत नाही म्हटलं चाळीस कोटीचा आत्ता करा राहिलेलं चाळीस कोटीचा पुढच्या वेळेस करू कशामुळे होतं सरकारमध्ये म्हणून होत अर्थमंत्रालय तुमच्याकडे म्हणून होत आहे आज आय टी पार्कच्या बद्दलचा उल्लेख केला आय टी पार्क आणायचं म्हटलं तर त्याच्याबद्दल मुश्रीफ साहेब तर सारखे माझ्या मागे लागले भैया बांधेंनी त्याचा मुद्दा उपस्थित केला त्या संदर्भात एक जागा बी निवडली ॲग्रिकल्चरची मदत लागते डिपार्टमेंटची धनंजयला पुन्हा त्याचा पाठपुरावा करावा लागणार आहे ते काम मार्गी धनंजयला सांगून लावावं लागणार आहे मग अशी भैया बांधेंनी सांगितलं तसं सा प्राधिकरणाने पूर्वी तेराशे सत्तेचाळीस रुपये प्रति हेक्टर माझं पाणी पट्टी होती शेतकऱ्याची बळीराजाची ती आता अकरा हजार तीनशे चाळीस कोटी रुपये केलेली आहे दहापट वाढवली त्याबद्दल मी त्या खात्याच्या मंत्री यांना त्यांनी देवेंद्रजींना सांगितलं देवेंद्रजी हे चालणार नाही एवढा मो मोठा बोजा आपल्या महाराष्ट्रातला बळीराजा सहन करू शकणार नाही शेतकरी समाधानी असेल तर राज्य समाधानी राहील त्याचा प्रस्ताव मागवलाय मी आज तुम्हाला सांगतो पुन्हा ते पाण्याचे दर अकरा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति हेक्टर कमी केल्याशिवाय आम्ही राष्ट्रवादी गप्प बसणार नाही आणि मी तुम्हाला ते करून दाखवेल भूविकास बँकेचा विषय मार्गी लावला आत्ताच शेतकरी भेटले होते सात बारा त्यांच्या भूविकास बँक सात वरून भूविकास बँक काढून टाकली तिथल्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना पगार देऊन टाकले बरेच वर्ष प्रलंबित होत मार्गी लागलं का लागलं तर सरकार मध्ये गेलो म्हणून लागल नसतो गेलो तर काय मी सांगितलं तर तुम्हाला कागल करा सरकार येईल त्यावेळेस आपण करू तुम्ही आपलं सरकार आणा आमदार निवडून आणा वेळ वेड़ जातो वेळेला महत्व आहे वेळ जाऊन चालणार नाही आताच मुश्रीफ साहेब म्हणले आता आपल्याकडं वेळ कमी आहे काम जास्त आहे मला बाबासाहेबांना देखील पाटलांना सांगायचं आहे सा आदिल फरासला सांगायचं आहे सा आम्ही इथन गेल्यानंतर देखील तालुक्या तालुक्यामध्ये दौरे काढले पाहिजे कमिट्या केल्या पाहिजे अजूनही जे कार्यकर्ते तळ्यात मळ्यात असतील त्यांना आपला करण्याचा प्रयत्न केला पाहिजे संपूर्ण कोल्हापूर जिल्हा ढवळून काढला पाहिजे पालकमंत्री पद अतिशय आग्रहपूर्वक आपण आपल्याला घेतलेलं आहे त्याच्याबद्दल मुस्लिम साहेब गांधी साईन मी रिपीट करत नाही त्याच्यामध्ये उद्याच्या जास्तीचा निधी देण्याचं काम नियोजन खात्याचा मंत्री म्हणून मी करीन तुम्ही त्याबद्दल काही काळजी करू नका महालक्ष्मीच्या संदर्भातलं एक नवीन जीर्णोद्धाराच्या करता मोठं काम हातात घेऊन तुम्ही पाहताय आपल्या पदाळ्याचा ज्योतिबा तिथलंही काम आहे इतर पण वेगवेगळ्या प्रकारची काम आहे आज पण अनेक प्रशासकीय इमारती असतील तुमचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल तुमचं या ठिकाणी हजार बेडचं हॉस्पिटलच्या बद्दलचं काम असेल आज वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री म्हणून मुश्रीफ साहेब प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॉलेज मेडिकल उभं करण्याचा निर्णय घेतायत त्यावेळेस ते म्हणले माझं स्वतःचा कोल्हापूर जिल्हा आहे मला पण हजार बेडचं हॉस्पिटल पाहिजे करोड रुपये लागत आहेत साधी सोधी गोष्ट नाहीये पण सर्वसामान्य माणसाच्या करता मिळालेल्या सत्तेचा आणि पदाचा वापर केला गेला पाहिजे ही जी काय आमची धारणा आहे ही जी काय आमची भूमिका आहे त्या भूमिकेत मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहे मग बोलत असताना शिवाजी विद्यापीठाच्या पन्नास वर्ष झाली होती भैया माने जरूर मी त्यावेळेस सांगितलं होतं नंतर सरकार गेलं त्याच्यात काही पैसे राहिले माझ्या इथल्या प्रायव्हेट सेक्रेटरी चोबेला सांगले की या उद्या मी मुंबईला ज्यावेळेस जाईल त्यावेळेस मला तिथं आठवण करा राहिलेले पैसे देखील विद्यापीठाला देण्याचं काम आम्ही करू आम्ही वचन राजकारण करणारे कार्यकर्ते उगेच बघू करू या आज ये उद्या दिवरेज पुढं बघू असं चालणार नाही ना ना त्याच्यामध्ये जे सांगितले राहिलेलं असेल कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिलं नेत्यांनी लक्षात आणून दिलं ते पूर्ण झालंच पाहिजे त्याकरता आपण महायुतीच्या सरकारमध्ये काम करतो आज, आज राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत चौथा महिला धोरण आपली आदिती तटकरी तिनं आणलं ज्याचा उल्लेख हो जात झाला त्याकरता महिलांच्या अनेक प्रश्न आणि अडचणी दूर करण्याचं काम माझ्या मुलींनो माझ्या महिलांनो माझ्या बहिणींनो माझ्या आयांनो सगळ्यांनी आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे तुम्ही बघा त्याच्यामध्ये एक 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 गोष्टी बचत गट असतील अंगणवाडीच्या आमच्या कार्यकर्त्या मदतीस आमच्या आशा वर्कर त्याही मध्ये ना, नाराज होत्या त्याच्यातनं काही प्रश्न सोडवले मोबाईल दिलाय पेन्शन देण्याचा प्रयत्न करतोय अजून काही त्याच्यातनं मार्ग काढतोय शेवटी काम करणाऱ्याला मदत झाली पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे ही एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवारची त्या ठिकाणी भूमिका आहे नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये अनुदान मी मुश्रीफ साहेब तुम्हाला सांगतो उद्या आम्ही मंगळवारी दर मंगळवारी ज्या दिवसापासून सरकारमध्ये गेलो माझ्या देवगिरीच्या घरी मुंबईला सगळे आमदार जवळपास आणि धरून पन्नास आमदार राजेश पाटील असतात सगळे आमदार आम्ही एकत्र जमतो सगळे मंत्री सुनील तटकरे प्रफुल पटेल रामराजे नाईक निंबाळकर ही सगळी असतात आणि त्याच्यामध्ये आठ दिवसामध्ये काय झालं काय अजून केलं पाहिजे कुठं काय म्हणणं आहे कुठं काय दुरुस्त केलं पाहिजे कुठल्या योजना राबवल्या पाहिजे कुठली कामं मार्गी लागली पाहिजे तशा उद्या तिथं सहकार मंत्री दिलीप वसे पाटील येतील मी त्यांना चार ते पाच हजार कोटी रुपये ह्या पन्नास हजाराच्या करता त्यांना म्हणजे अर्थ विभागाने सहकार विभागाला दिलेले काय त्रुटी राहिलेल्या आहेत मग अशी तुम्ही उल्लेख केला ती कदाचित त्रुटी राहण्याची शक्यता उसाच्या पिकामुळं कारण त्या त्या वर्षात घेतलेलं पीक कर्ज त्याच वर्षात फेडलं गेलं पाहिजे तर तिथं वेळेमध्ये परतफेड केली ते ग्रहीत धरणार असं त्याच्यामध्ये घेतलंय त्याच्यात काही छोटी दुरुस्ती करायची असेल तर जरूर आपण त्या ठिकाणी करू परंतु अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं काम करणारा वेळेमध्ये कर्ज घेणारा फेडणारा वेळेमध्ये विजेची बिल भरणारा पाणी पट्टी असेल तर ती वेळेत भरणारा जर महाराष्ट्रातला कोणता शेतकरी असेल तर तो माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातला आहे असं अनेकदा मी बघितलेलं आहे ऊर्जा खातं दहा वर्ष माझ्याकडे होतं इतर खाती माझ्याकडे होती त्याच्यामुळे मी काही तुम्हाला खुश करण्याकरता आलेलो नाहीये तुम्हाला सवयी चांगला आहे तुम्हाला मदत झाली पाहिजे तुम्हाला त्या ठिकाणी अडचणी दूर झाल्या पाहिजे आणि म्हणून या प्रकारे आपण त्याच्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय आज आमच्या युवराज पाटील आणि काही इतर वेगवेगळ्या वेग भागातले वेगवेगळी उद्घाटन केली आपल्या सोसायटीला अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरा करतोय त्याच्यातनं आणि अडचणी शेतकऱ्यांच्या सोडवतोय ह्या सगळ्या सोडवत असताना आई अंबाबाईचं कृपाक्षेत्र असणाऱ्या आपल्या कोल्हापूरला तसं बघितलं तर अस्सल मातीचा गंध आहे आपल्या कोल्हापूरकर सुद्धा तसाच आहे एकदम मनस्वी एकदा ठरवलं की ठरवलं मग क्षेत्र कुठलंही असो तो मागे हटत नाही हा अनुभव आहे आणि म्हणून सकाळपासून मुश्रीफ साहेब पण सकाळीच काम सुरू करतात परंतु मुश्रीफ साहेब मला तुम्हाला सांगायचं आहे आठवड्यातला एकच दिवस कागलला एक दिवस कोल्हापूरला दोन दिवस गेले तीन दिवस मुंबईला पाच दिवस गेले आणि दोन दिवस महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व मंत्र्यांना मला तर जास्त फिरावं लागेल पण तुम्हाला दोन दिवस फिरावं लागेलच आता कागद दो तुमची कामं होण्याच्या करता मुश्रीफ साहेबांना आठवड्यातला एकच दिवस तुम्ही घ्या जर उद्याच्याला आणखी ताकद आपली वाढवायची असेल तर नुसत्या कागद मध्ये वाढून चालणार नाही महाराष्ट्रात मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण त्याच्यामध्ये सगळ्या भागामध्ये उत्तर महाराष्ट्र ते झालं पाहिजे आणि त्याकरता आम्ही सगळ्यांनी फिरलं पाहिजे लोकांना पटवून दिलं पाहिजे काही भूमिका घ्यावी लागली कशाकरता आज आपण पुढे चाललोय आज वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवावे लागतील आज मला तुम्हाला सांगायचं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाळ ही, नार ही बरी रा बळी राज्याशी जोडली गेलेली नाळ आहे त्याला कारण आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते आम्ही बहुतेक राष्ट्र आमचे राजेश पाटील घ्या मी घ्या मुश्रीफ घ्या कुणी घ्या आम्ही सगळीजण शेतकऱ्याची पोर आहोत शेतकरी ही आमची जात आहे त्या पोटी आम्ही जन्माला आलेलो आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या घरातून आलेला असल्यामुळं आमच्या उमेदीचा कालखंडात आम्ही सर्वांनी शेती केली डेअरी केली पोल्ट्री केली सगळे व्यवसाय केलेले शेतीशी संबंधित उद्योगधंदे आम्ही त्या ठिकाणी काढलेत त्यामुळं आम्हाला बैल कष्ट आणि त्याच्या अडचणी याची जाणीव आहे आज देखील त्या अडचणी सोडवण्याच्या करता आम्ही सतत प्रयत्नशील राहत असतो मला तर जेव्हा जेव्हा मोदी साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळते मिळतीच्यामध्ये अमित शहाच्या बरोबर मला त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळते त्या त्यावेळेस याच प्रश्नाच्या करता आम्ही त्या ठिकाणी मार्ग काढत असतो मधी दुधाचा धंदा अडचणीत आला लिटरला गायीला पाच रुपये दर वाढून दिला की नाही आज शेतकरी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही बसलो म्हणूनच आम्ही ते करू शकलो ना आज एक रुपयामध्ये पीक विमा आज शेतकऱ्यांना सुरू केला की नाही लागू केला की नाही आज माझा गारपीट अवकाळी पाऊस अतिवृष्टी दुष्काळ कसलाही प्रसंग आला तर एनडीआरएफचा निधी एस आर एफचा निधी माझ्या अडचणीतल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याच्या करता आम्ही त्याबद्दलचे निर्णय घेतो की नाही कुठलं राहत असेल तर सांगा, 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 सांगा ना हक्कानी की अजित त्या दिवशी तू सांगावला आलो होता ही गोष्ट राहिली बापूंनी सांगावं भैया मांधेनी सांगावं बाबासाहेबांनी सांगावं कुणी सांगावं काही हरकत नाही आपण एक परिवार आहे आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या आम्ही सत्तेत आल्यावर आमच्यावर टीका झाली पण आम्ही त्याला उत्तर दिलं नाही कारण आमचं सगळ्यांचं लक्ष लोकांच्या कामावर आहे काही काही जण रोज काहीतरी बरोतात काहीतरी वाचाळवीर बोलतात आम्ही त्याला उत्तर देत बसत नाही आपल्याला कामाशी मतलब आहे विकास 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 हा त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आणि हे सगळं करत असताना आज जे काही कामं चाललेले आहेत शेतकऱ्यांना आपल्या जिल्हा बँकेने देखील विविध योजना दिलेल्या आहेत आज तुमच्या इथं अठरा लाख लिटर दूध माझ्या गोकुळचं तयार होत गाई म्हशीच्या द्वारे म्हशीचं दूध आता गाईपेक्षा वाढलंय कशामुळे वाढलं मधी परराज्यातली मुरा माईस आणली तर तुम्हाला त्या ठिकाणी सवलत देणार व्याज तुमचं अण्णासाहेब पाटील के अण्णासाहेब पाटील महामंडळ भरणार मला वाटतं पंच्याहत्तर हजार रुपये पंच्याहत्तर किती देणार गोकुळ किती देत गोकुळ किती देत गोकुळ त्याच्यामध्ये सवलत देणार हे सगळ्या योजना आहेत म्हणून दूध वाढलं नाहीतर कस दूध वाढलं असत शेवटी नेत्याला पण दृष्टी असावी लागती आणि त्या योजना तिथली भौगोलिक परिस्थिती घेऊन तिथं राबवावे लागतात त्याकरता आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे जिल्ह्यामध्ये पर्यटन वाढवण्याच्या करता पर्यटनांना चांगल्या सुधार सुविधा देण्याच्या करता धार्मिक ग्रामीण हा पर्यटन आणि जंगल सफारी वाढवण्याच्या करता कोल्हापूर जिल्ह्याला मोठी संधी आहे आणि ह्याच्यावर भर देण्याचं काम आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करतोय ह्याची पण खुणगाट तुम्ही सगळ्यांनी मनाशी बाळगा अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे सर्व घटकांना बरोबर घेऊन आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल करायची हा माझ्या नात्याचा हा माझ्या गोत्याचा हा लांबचा हा जवळचा असा भेदभाव नाही ज्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल नेतृत्व असेल मग असे, असे, ती महिला असेल तो युवक असेल ती युवती असेल तो वडीलधारी असेल तो कुणी असेल तर त्याला आपल्याला पुढं घेऊन जायचंय त्याची साथ त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे या पद्धतीनं आपल्याला काम करायचंय देश पातळीवर आता नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं जवळपास भारताने ठरवलेलं आहे त्याच्यात तुमचा माझा महाराष्ट्र पण माघ राहता कामाने आणि तिथ तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झाले की देश पातळीवरच्या योजना अब करोड़ रुपाई चा योजना असतात प्रचंड योजना असतात आता येताना मला मुश्रीफ साहेबांनी हजार दीड हजार लोकांच्या करता घर बांधणीचा कार्यक्रम इथं दाखवला इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता भूमीन लोकांच्या करता बेगर लोकांच्या करता कशामुळे हे उभं राहत हे ये येड्या गाबाळ्याच का काम नाही त्याच्यामध्ये कष्ट घ्यावे लागतात आणि कुठल्या योजना कुठल्या योजना आल्या पाहिजे कशा राबवल्या पाहिजे या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करतोय कालच मी इथं आल्यानंतर अनेक महत्वाचे प्रश्न मी सकाळी गंगावेसला पण गेलो मोतीबाग तालीम गंगावेस तालीम हे आपल्या सगळ्यांचे परंपरागत चालत आलेल्या तालमी तिथले प्रश्न सुटले पाहिजे त्याकरता आम्ही लक्ष घातलं दोन तासिंग झाली कुणाला विचारा ताबडतोब निर्णय हो किंवा नाही आणि त्या प्रकारे आपल्याकडे आता इंडस्ट्री पण आली पाहिजे इंडस्ट्रीला पोषक वातावरण त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे उद्योगपती येण्याच्या करता एक चांगलं वातावरण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय मधी मुख्यमंत्री डावसला गेले काही लाख कोटी रुपयाची गुंतवणूक काही त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे माजी देवेंद्र फडणवीसांची मुशिरफांची आमची सगळ्यांची साथ आहे आता मराठा आरक्षणाचा मुद्दा निघाला होता काही काहीनं त्याच्यात तोडगा काढण्याचा प्रयत्न केला मार्ग काढण्याचा प्रयत्न केला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जरूर आपण त्याच्यातनं इतरांना त्रास न होता इतरांना धक्का न लागता ते आरक्षण आपल्याला द्यायचंय शेवटी आपल्याला बाबासाहेब बाबा आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा नीटपणे वापर झाला पाहिजे प्रत्येक माणसाला हे राज्य माझाही विचार करत आहे मग तुम्ही महिला असेल तो दिव्यांग असेल तो पुरुष असेल तो युवक असेल तो युवती असेल कामगार असेल किंवा तो आमचा शेतकरी असेल सगळ्या घटकाला हे पटलं पाहिजे आणि तसे कार्यक्रम आम्ही त्या बाबतीमध्ये राबवतोय ही पण गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे संघर्ष करणं संघट संकटाशी लढणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे आणि हे वर्ष तर निवडणुकीच आहे नेटानी काम केलं पाहिजे आला रे आला डाण्याबाग नुसत्या गोष्टी देऊन चालणार नाही एकटी कागलची जागा येऊन चालणार नाही त्याच्या जोडीला एकटी चंद्रगडची जागा आजऱ्याची जागा येऊन चालणार नाही अशा अनेक जागा मी माझ्या जिल्ह्यातनं दहा आमदार राष्ट्रवादीचे निवडून आणले दोन आमदार त्यावेळेसचा मित्रपक्ष काँग्रेसचे निवडून आणले बारा बारा आमदार एकेका जिल्ह्यात आणले त्यावेळेस सरकार आपलं येतं त्यावेळेस कुठेतरी सरकारमध्ये आपल्याला संधी मिळते माग दोन्ही खासदार राष्ट्रवादीचा देणारा हा माझा जिल्हा अनेक आमदार राष्ट्रवादीला देणारा माझा जिल्हा परंतु थोडा कमी पडलाय ते भर आपल्याला भरून काढायची आणि त्याकरता बाबासाहेब तुम्हाला काम करावं लागेल त्या करता आधी तुला त्या ठिकाणी काम करावं लागेल त्याच्यामध्ये मला शीतलला सांगायचंय तुलाही महिला अध्यक्ष म्हणून काम करावं लागेल हे hey, एकटे मुश्रीफ साहेब पहाटे उठून एकटा अजित पवार पहाटे उठून किती काम केलं तरी सहकार्याने त्याला जोड नाही दिली तर त्याचा उपयोग होणार नाही म्हणून सगळ्यांची सामुदायिक शक्ती ही उद्याच्या काळामध्ये मनापासून येणाऱ्या दोन्ही निवडणुकीच्या निमित्तानं एक कामाला लागली पाहिजे आणि त्याच्यातनं संपूर्ण माझा कोल्हापूर सांगली सातारा पुणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र एक आगळं वेगळं दिसलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने देश पातळीवर नरेंद्र मोदींच नेतृत्व मजबूत करण्याचं काम आणि राज्यामध्ये महाराष्ट्राला काम महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्याचं काम हे आपल्याला करायचंय तुम्ही बाकीच्या कामामध्ये काळजी करू नका ती काम तुमची जरूर होतील आणि त्याकरता मी मुश्रीफ साहेब राजेश पाटील बाकीचे कोणी सहकारी कमी पडणार नाही अशा प्रकारची खात्री आणि विश्वास आजच्या या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या तमाम माझ्या देतो तरुण तरुणींना देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र दा, हॅलो धन्यवाद दादा आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करतो असं आपण सांगितलं यानंतर सत्कार आपण घेतो आहोत माननीय नामदार अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत आणि सत्कार करण्यासाठी माननीय श्री युवराज पाटील बापू संचालक गोकुल दूध संघ यांना विनंती आहे की त्यांनी माननीय अजितदा सन्मानित करावं त्यांचा सत्कार करावा खऱ्या अर्थानं दादा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी हा सत्कार यानंतर खऱ्या अर्थानं नामदार अजितदादा पवार साहेब आपल्या कार्याला कोल्हापुरी सलाम आपण ज्या पद्धतीनं वचनपूर्तीचं राजकारण करत आहात त्या आपल्या कार्याला सलाम कोल्हापुरी सलाम